आलं माझं टकलू, आलं माझं टकलू आलं. ये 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 ये. पिवडे आलं, पिवडे आलं, पिवडे आलं, पिवडे आलं. जा मम्मीला म्हणाव चहा केलाय का म्हण, चहा बनवलाय का म्हण. म्हण मम्मी चहा बनवला का? माझ्या टकोऱ्याला तेल लाव, माझे केस किती वाढल्यात म्हणाव. पिवड्या तुझे केस कुठे आहेत? केस कुठे आहेत केस? कोणी कापले? कोणी कापले? कोणी कापले? मम्मीने कापले. तुला सकाळी कुठे लागलं ग पिऊ? तुला सकाळी कुठे लागलं? कुठे लागलं तुझ्या डोक्याला? कुठे लागलं?
मला नको खाली बसू, मला चपात्या करायच्या.
पिवड्या मला चपाती दे ग, मला चपाती दे. मम्मीला माग चपाती, मम्मीला चपाती माग, मम्मीला चपाती माग, मम्मीला म्हणा चपाती दे. हं हं माग मम्मीला म्हणा चपाती दे. हो हो हो, घे घे चपाती घे, चपाती घे घे.
नका. मारे.
काय झालं? काय झालं? मम्मी मारेल म्हणते होय. हा दररोज तुला मी उयू, पडलं पडलं पडलं. आलं माझं झिंगा, पडला माझा झिंगा. नाही नाही नाही, उता उता उता, उदू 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 उदू. दल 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 दल. ओके तुला आणले. हो हो ओ ओ ओ यू टाकलेला टाकलं रे, टाकलेलं टाकलं. का काढते का पिवड्या? का काढते? दे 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 द्या. मी घालू? मी घालू का? कुठं घालू? तू घाल माझ्या डोक्यात. धर घाल मला, धर मला घाल, धर. मला घाला, घाला डोक्यात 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 घाल, घाला डोक्यात घाला, डोक्यात घाला, डोक्यात घाल की, डोक्यात घाल की. बघ मी तुला कसं घालतोय. एकदा काढूनच टाकते का नाही? तू घाल, तू घाल, घाल घाल मला घाल, दोन हाताने घाल. धर मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला घाल म्हणा. जा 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 मम्मीकडे जा.
काय?
घाल म्हणा.
घाल. ते दिवशीच्या वणी घाल.
घाला पिवड्या, ते आण मला, ते माझं आण, ते आण. द्या द्या चला. पिऊ तुला कुठे नेऊ? तू पप्पाला आपे देते पिवड्या? हो हो, इकडे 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 इकडे, मी तुला खाऊ आणलाय. हो को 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 काय? हो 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 काय? कांदा घे बरं, कांदा घे. कांदा कुठे? कांदा कुठे? कांदा घे, कांदा, कांदा घे. तुझं नाक कुठे? नाक एक पडले. नाक कुठे तुझं? इथं इथं. ही काय आहे? तुझं गाल कुठे? गाल पिवड्या, ए इडी बाय, ए इडी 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 इडी, तू इडी इडी बाय. तुला कोणी चडी घातली का अशी? पिवड्या, तुझं डोळा कुठे येतात? ओ, खाली पडलं. डोळं कुठे डोळं तुझं? तुझ्या मायला काय करा काय हिने खाली पाडलंय. काढ ग पिहू. डोळं कुठे तुझं? डोळं डोळं तीच दाखवते पूजा. ती उचल ग.
पीठ पडलं होय.
पिहू पिहू पिवड्या, तुझा कान कुठे आहे? कान कान कुठे आहे? कान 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 कुठे आहे तुझा? तुझा कुठे आहे कान? कुठे? कशी बघते. आक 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 आक, इकडे बघ, इकडे बघ पिवड्या, इकडे बघ, इकडे बघ.
त्रिशा म्हणजे उद्या.
तिकडे कुठे आहे?
पिहू म्हणजे त्रिशा.
काढा काढा, उचला ते. दे मम्मीला चपाती करा. घ्या. चल, पप्पाला पाणी आण बाबू. पप्पाला पाणी दे, पाणी दे. कुठे आहे पाणी? पाणी कुठे आहे? आजी कुठे आहे आजी? आपा कुठे आहेत आपा? जा, आजीला बोलून आण. पिवड्या, चल इकडे. पिवड्या, आली का? ये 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 ये. आला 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 माझा जिंगू आला. ऊ. चल, बाय बाय कर. चल, कॅमेराला बाय बाय कर. चला, बाय बाय. पिवड्या पिवड्या, कॅमेराला बाय बाय कर. हा, कॅमेराला बाय बाय करा. चला, bye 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 bye. पिऊ, मी चाललो. बाय बाय पिवड्या, बाय बाय. अय पैलवान, बाय बाय. लय नाटकी करते.